नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेत आपण पाहत आहोत, सायलीची तब्येत खराब झालेली असते आणि ती प्रतिमा आत्याला शोधण्यासाठी अर्जुनला नकळतपणे इशारा देत असते. अर्जुन तिला म्हणतो, तू काळजी करू नको, इतक्या बेशुद्ध अवस्थेत पण तिला प्रतिमाचीच आठवण येते असं म्हणत तुमच्या दोघींचं नातं तरी काय असं म्हणत इमोशनल होतो आणि म्हणतो, तू अजिबात काळजी नको करू, मी प्रतिमा आत्याला शोधून आणेल म्हणजे आणेल असं म्हणत तो प्रतिमा आत्याला शोधायला जातो. शोधायला गेलेला असताना तिथे एक दोन मुलं त्याला दहीहंडी फोडायला वर पाठवतात. वरती गेल्यानंतर त्याला वरतून खाली प्रतिमा आत्या दिसते. प्रतिमा आत्याजवळ चार गुंड असतात. ते प्रतिमा आत्याला चाकूने मारणारच असतात. तितक्यात अर्जुन तिथे येतो आणि त्यांना वाचवतो. गुंड पळून जातात आणि मग अर्जुन प्रतिमा आत्याला विचारू लागतो, तुम्ही कुठे चाललात? तेव्हा ती सांगत आहे, तुझी बायको आहे ना सायली, तिला भेटायला, तिला शोधत आहे मी. तेव्हा त्याच्या लक्षात येते ह्या दोघींमध्ये असा काय बॉन्ड आहे ज्या एकमेकींशिवाय इतक्या राहू शकत नाही, कासावीस त्यांचा जीव होत असतो. घरी सगळ्यांना फोन करून प्रतिमा आत्या भेटल्याचं कळवतात आणि मग हॉस्पिटलला जातात. तिथे गेल्यानंतर तिथे डॉक्टर येतात. डॉक्टर सांगतात, तुमच्या बायकोचे हार्टबीट खूप कमी होत चालले, त्यांचे वाचण्याचे चान्सेस फारच कमी होत चालले आहे, मला माफ करा असं म्हणता क्षणी सगळ्यांना एकदम मोठा शॉक बसतो. सायलीची तब्येत खालावत आहे, तिच्या जीवाला धोका वाढत चालला आहे, कोणीही वाचवू शकणार नाही म्हणून सगळेजण काळजीत असतात. प्रतिमा आत्याने हे ऐकल्यावरती प्रतिमा आत्या कुणाचं काही ऐकायला तयारच नसतात. मग त्या आतमध्ये जातात. आतमध्ये गेल्यानंतर त्या सायलीला पाहतात. सायली बेशुद्ध पडलेली, त्यांना पाहवतच नसतं. त्या मायाने तिच्या डोक्यावरनं हात फिरवतात, तिला स्पर्श करतात आणि काही केल्या बाळ काही तो डोळे उघडेना म्हणून ती रडू लागते. रडता रडता ती डोळे पुसते आणि बाहेर जाऊ लागते. त्याच वेळेला पाठीमागनं एक हाक येते ऐकायला, ती म्हणजे आई. आई हा शब्द ऐकता क्षणी प्रतिमाच्या जीवाचे लाख लाख तुकडे झाले. का कुणास ठाऊक ह्या दोघींमधला बॉन्ड काय आहे ज्यामुळे दोघीही एकमेकींसाठी इतक्या झुरत असतात. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.